तीन वेळा, एक दोन वेळा फोनही येऊन गेले. मी बंदी बनवलं त्यांनी. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. तर माझा झाला स्वयंपाक सगळं काही. बस आता एक आज एक रेसिपीचा ब्लॉग बनवणार आहे, तो उद्या येणार आहे. त्याची रेडी तयारी करून ठेवली आहे. स्वयंपाक वगैरे सगळं झालं, बस थोडेसे भांडे राहिले, कपडे झालेले आहे, आवरवर थोडंफार राहिलेलं आहे. आणि बस आता गुरुला आईकडे सोडलं आणि सई शाळेत गेली. तर पहिले हे बघून घ्या. आता हे आम्ही साफ केलं इथे, हे पूर्ण साफ केलं. आता ॲक्च्युली इथे लावणार आहे आम्ही आता दरवाजे. इथे एक दरवाजा लावणार आहे, म्हणजे असा तुम्हाला माहीतच पडणार ते आता व्लॉगमध्ये, तुम्ही माझे व्लॉग बघता तर. आणि इथे एक मोठा दरवाजा राहणार आहे. आणि बस आता चालूच आहे. जेव्हापासून मी आली घरात तेव्हापासून काही ना काही बांधकाम, काही ना काही चालूच आहे. कारण की पहिले खूप तुम्ही जे समोर घर पाहतात ना साधे, बस तशा टाईपचं घर होतं. मी लग्न करायचं आहे बा म्हणून तर हिच्या पप्पाने घर बांधलं. मग हळूहळू एक एक करत आलो. पहिले हेही ओपन होतं, तेही ओपन होतं. अरे खूप भयंकर, विचारूच नका. पण ते एक वेगळीच मजा होती. त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये पण खूप मजा होती वेगळी. आता कम्प्युटरवर तर बसणंच नाही होत माझं, काहीच होत नाही. गेमिंगचं चॅनल बनवून ठेवलं, म्हणजे एवढं शेड्यूल पॅक आहे की विचारू नका. आणि घरी जे प्रमोशनचे ते मेकअपचे वगैरे ते वेगळे. आणि हो, तुम्हाला मी एक सांगते, मी जेही प्रमोशन करते ते एक जेन्युन प्रमोशन असते. आणि मी घरचं जे घरी पण जे मेकअप करते, जे तुम्हाला दाखवते, ते स्वतः मी प्रोडक्ट यूज करत असते आता स्वतः. पहिले तर मेकअप येतच नव्हतं, पण आता थोडंफार करणं शिकली मी, थोडंफारच म्हणू शकतो, कारण एकदम काय आपण मुवा नाही होऊ शकत. <laughs> तर असं आहे. बस ही आता एक रूम अशी याच्यासाठी ठेवलेली आहे, म्हणजे इथे जशा गाद्या वगैरे ठेवलेल्या आहे, गुरुची गाडी वगैरे, एक सोफा लावलेला आहे. इथे मी माझा जो बिझनेस चालू करणार आहे ड्रेपरीचा, ड्रेपरीचा म्हणजे एक रेंटलच, पण चांगल्या क्वालिटीचे गाऊन, म्हणजे वेस्टर्न गाऊन, लग्नाचे गाऊन, रिसेप्शनचे गाऊन, घागरे, तर ते तो जो माल राहीन हेवी, तर तो मग मी इथे छान सेट करणार आहे. आता बघू पुढे काय होणार आहे, विचार तर चालू आहे. मी याच्यातूनच मला वेळ भेटून राहिला तर ते काय करणार आहे मी, है ना. तर असं चालू आहे. तर बघा आता इथे जेव्हा हे लागेन काय म्हणजे दरवाजा, तेव्हा मी तुम्हाला दाखवणारच आहे छानपैकी. माझं घर खूप मोठं असं वाटलं नाही आहे, खूप लहान जागा होती, इतकं मोठं घर निघणार वाटलं नाही. पहिले पहिले कसा आहे विचार होता आमचा, हे माझी बेडरूम होती, ही मास्टर बेडरूम आहे. जे किचन आहे ते अटॅच संडास बाथरूम आहे, म्हणजे चालू नव्हतं केलेलं, फक्त पाईप वगैरे असे लावून ठेवली होती, अरेंजमेंट करून ठेवली होती. आमचा असा विचार होता पुढे जाऊन बा हे जे संडास बाथरूम आहे तर पुढे जाऊन बा हे इथे एक रूम निघेल बा, इथे एक रूम निघेल, मग हे दोन भाड्याने देऊ, ही माझी बेडरूम राहील आणि मग आम्ही सगळं मग जॉईंट फॅमिली राहू. पण ते नाही, मग काही कारणास्तव ते मग मी आता इकडे माझं किचन वेगळं आहे, खाली एक किचन वेगळं आहे, तर असं आहे. तर त्याच्यामुळे आता हे माझं पूर्ण घर झालेलं आहे. आता रेंटचं तर आहेच नाही, म्हणजे रेंटने वगैरे द्यायचं तर आहेच नाही. तर चला, आणि असं आहे आजचं शेड्यूल. शेड्यूल तुम्हाला काय सांगणार, रोज जे तुमचे शेड्यूल असतं त्याचप्रमाणे माझे असते. फक्त माझ्या मागे आता हे खूप कामं लागलेली आहे प्रमोशनची वगैरे, तेच आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो खूप महत्त्वाचा आहे, एक अलर्ट करायसाठी व्लॉग आहे. तुम्हाला मी सांगते, काही अनुभव जे आम्ही ऐकले आहे आणि काही अनुभव जे आम्ही पाहिले आहे, ठीक आहे, स्वतः. तर चला, तर तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर माहिती आहे का, आजकाल सोशल मीडियावर खूप लोक आलेले आहे. तुम्हाला माहिती आहे, सगळे सगळे क्रिएटर हे आपापल्या क्रिएशनमध्ये खूप मस्त आहे. कोणी कोणी अब्बक नसते, कोणी दुब्बक नसते, कोणी चांगला नसते, कोणी वाईट नसते. सगळेजण आपापल्या याच्यामध्ये कंटेंटमध्ये जबरदस्त असते. तर तुम्हाला माहिती आहे, ऑनलाईनमध्ये आता खूप फ्रॉड होत आहे. आता तुम्ही नुकतंच ते आर्या म्हणून आहे सर, ते कोणते आहे, तर त्यांनी ऑडिशनसाठी कॉल केले असेल, जे काही केले असेल मला माहीत नाही, पण तिथे त्यांनी लोकांना बोलवलं, त्यांनी ऑडिशन घेणार आहे बा म्हणून. तिथे ते वयोवृद्ध लोक, लहान वयाचे मुलं मुली जे काही असेल ते XYZ तिथे गेले, पण त्यांना तिथे बंदिस्त केलं. त्यांची काहीतरी डिमांड होती म्हणते, त्यांचं नाव नाही आठवून राहिलं, पण ती न्यूज खूप चालू आहे. आर्या म्हणून सरनेम आहे, खूप न्यूज चालू आहे. आता ते एन्काउंटरमध्ये बहुतेक वारले ते. तर त्यांनी कसं ऑडिशनच्या नावावर या लोकांना जमा केलं आणि बंदी बनवलं त्यांची डिमांड पूर्ण करण्यासाठी. पण ते सुखरूप सगळे ते जे बंदिस्त होते ते सगळेजण बाहेर आले. पण याच्यावरून एक लक्षात ठेवायचं, सगळे जे क्रिएटर आहे, मी माझाही अनुभव, माझा अनुभव म्हणजे माझा अनुभव असा आहे की मला खूप म्हणजे असे मेसेज आलेले आहे ऑडिशनसाठी, ह्या पिक्चरमध्ये काम करणं, आम्ही पिक्चर काढत आहोत तर तुम्हाला ऑडिशनसाठी यावं लागेल, मग आम्ही एक सिरियलचं आहोत, तुम्हाला ऑडिशनसाठी यावं लागेल. आणि खूप 2-3 वेळा, 1-2 वेळा फोनही येऊन गेले. पण माझ्या नवरा लय हुशार आहे, माझ्या नवरा लय हुशार आहे. मी माझ्या नवरा जे म्हणून मी तेच करत असतो. माझ्या नवरा म्हणते हां ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही ॲड्रेस बॅड्रेस पाठवून द्या, आम्ही येतो. तर ते समोरचे ना ॲड्रेस पाठवा तर ना काहीच. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही मुंबईत या, मुंबईत आल्यावर तुम्हाला त्या दिवशी आम्ही ॲड्रेस सांगू, तुम्ही येऊन जा, असं आहे. पण हिचे पप्पा म्हणते नाही. हे कसं असते ऑडिशन म्हणा, हे इंडस्ट्रीमध्ये कोणाच्या आपल्या परिचयाच्या थ्रू गेलं ते वेगळं राहते, पण असे कॉल मेसेजेस येते ना, खूप धोकादायक आहे, खूप धोकादायक आहे. तुम्ही सांभाळून राहा, मी तर सांभाळूनच आहे, पण तुम्ही पण सांभाळून या. कधी कधी काय होते, आजकाल लहान लेकरंही खूप ॲक्टिव्ह झालेले आहे. घरच्यांना वाटते अरे वा माझी मुलगी छान डान्स करते, माझी मुलगी छान ॲक्टिंग करते, मग इकडून तिकडून मग हे लोक काय करतात, अशा लोकांना पकडतात की बा तुम्ही या, आम्ही ऑडिशन घेतो, तुमच्या मुलीला काम देतो, अमकं ढमकं टमकं. तर साहजिक आहे, पॅरेंट्सला वाटणारच अरे वा माझ्या मुलीचं बा आलं माझ्या मुलीला काम वगैरे आलेलं आहे, जाऊन पाहू आता असं तसं. पण तसं जायचं नाही. एकदम कन्फर्म केल्याशिवाय जायचं नाही, चौकशी केल्याशिवाय जायचं नाही, एकटं तर जायचंच नाही तिथे. तुम्हाला मी आता हा अनुभव तुम्हाला पाहिलाच आहे तुम्ही सगळ्यांनी, तो आर्या यांचा, की त्यांनी बंदिस्त केलं ऑडिशनसाठी बोलून मुला-मुलींना. पण तुम्हाला मी एक अनुभव अजून सांगते, तर तुम्ही कान उघडून ऐका आणि मी पण स्वतःला अजून समजवते. कारण आपलं कसं ते माझे होते, "अरे वा सर, मला ऑडिशनसाठी ईमेल आला, कॉल आला." हिचे पप्पा म्हणते, "शांत राह, हरकू नको, हे सगळे फ्रॉड लोक आहे" म्हणते. कोणालाही वाटणारच आहे ना. तर पूर्ण सांभाळून चौकशी करून, माझ्या नवरा लय हुशार आहे, लय म्हणजे लय हुशार आहे. तर तुम्हाला एक मी अजून अनुभव सांगते. आता आम्ही असंच एक वेळा असंच झालं, अशीच गोष्ट निघाली ऑडिशनसाठी. आताच माझी वहिनी आहे, ती पण क्रिएटर आहे, रील्स वगैरे बनवते. तिने मला फोन केला, बोले रश्मी, बोले रश्मी, बोले मुझे एक कॉल आया, बोले पोर्टफोलिओ बनवतात ना, लहान मुलांचे फोटो बिटो काढून त्यांची एक प्रोफाईल बनवतात, मग बा तुमच्या मुलांना काम भेटन. तिला ताईला त्या त्या वहिनीला तीन मुली आहेत. तर त्या ॲक्च्युली त्यांचं माहेर विरारचंच आहे, पण ते लोक पैसेही घेतात. एक लक्षात ठेवा, काम भेटो न भेटो, पण एक पोर्टफोलिओसाठी आपण हरकून जातो की चला बा काम भेटन, पण समोरचे पैसे पण घेतात. तर माझी वहिनी गेली, माझ्या वहिनीला म्हटलं, भाभी म्हटलं, भरोसा मत रखो, पूरा चौकशी करके जाओ, सब करके जाओ. बोले पैसे मागतात ते 10-15 हजार पोर्टफोलिओ बनवण्यासाठी. माझी वहिनी गेली म्हणा, तिथे गेली आणि होतं ते थोडंसं जेन्युन टाईप, म्हणजे असं होतं की फक्त त्यांनी पोर्टफोलिओ बनवून दिला, पुढे काम बामाचं काही हे नाही आहे. पण आला कॉल आणि पोरी तिघी स्मार्ट आहे, मस्त आहे, ॲक्टिंग वॅक्टिंग मस्त करतात रीलमध्ये, काही प्रश्न नाही आहे. फक्त की नाही माझं एकच भीती होती, भाभी तुम जाओगे तो तुम्हारे साथ फ्रॉड ना होना चाहिए, साथ में लेके जाना, पूरी ये करना, काय चौकशी करायची वगैरे. त्या गेल्या, केलं त्यांनी, पण पैसे दिले 10-15 हजार रुपये. तर त्यांनी केलं, बा चला मुलींचे पोर्टफोलिओ बनवतो. आता हा पार्ट संपला, पण अजूनपर्यंत कोणतं काम भेटलं नाही, ना नाटकात, ना कायच्यात, ना कायच्यात. हा एक पार्ट झाला आणि एक सेकंड पार्ट सांगतो आज. आम्ही जो नुकताच एक नुकता नाही, 1-1.5 वर्षापूर्वीचीच गोष्ट आहे. असंच आता अमरावतीत होतं की कुठं होतं मला माहीत नाही. असंच ऑडिशनसाठी सगळ्यांना कॉल आले, मेसेजेस आले. अरे वा, चला ऑडिशनसाठी आहे, ऑडिशनसाठी आहे. तर तिथे काय झालं, ऑडिशनसाठी यांना बोलवलं. तिथे मुलं मुली जातातच हरकून, कोणाला वाटत नाही की आपण काम केलं पाहिजे इंडस्ट्रीत, पण ते सगळी मायानगरी आहे राजे हो, सगळी मायानगरी आहे. तर गेले वगैरे, तिथे सगळं झालं. तर म्हणजे खूप अशी विचित्र घटना अशी घडली की ते लोक असे फ्रॉड होते, ते अडल्ट फिल्म बनवायची ते लोक होते. त्यांनी मग त्यांना मुला-मुलींना म्हटलं तिथून मला वाटते का, म्हणजे मला असं एवढं माहीत आहे की त्यांना असं म्हणण्यात आलं की तुम्ही बँगलोरला या, तुमचे चेहरे वगैरे झाकून तुमचा व्हिडिओ शूट होईल, मग तुम्हाला पैसे भेटीन. आणि काहीतरी ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला होता त्या मुला-मुलींना. आणि म्हणजे खूपच विचित्र घटना झाली होती की म्हणजे त्यांना पण असं बंद करून घेतलं होतं त्यांनी आतमध्येच. आणि त्यांनी म्हणजे असं ब्लॅकमेल वगैरे केलं की मग मुलं मुली घाबरतात ना, अरे वा, हे अशी कशी व्हिडिओ आहे. तर बा त्यांना म्हणते असं इतकं घाबरवलं त्यांनी, इतकं ब्लॅकमेल केलं, दरवाजा वगैरे लावलं की बा तुम्ही घरी सांगायचं नाही, तुम्ही चुपचाप चलायचं बँगलोरला. आणि म्हणजे असं ब्लॅकमेल टाईप त्यांना केलं ते. मग पण ते सक्सेस नाही झालं त्यांचं, तर पूर्ण भांडा फुटला त्यांचा. आणि तिथून मग ते सगळं म्हणजे सगळ्यांना माहीत पडलं. सगळे मग तेव्हापासून ऑडिशनसाठी जाताना सगळेजणं म्हणजे बिलकुल कान उघडे ठेवून, डोकं उघडे ठेवून, डोळे उघडे ठेवून जातात आणि सगळ्यांनी असंच जायचं. आता ही गोष्ट तर तिथे थांबली, पण म्हणण्याचा उद्देश आहे की बा ऑडिशनच्या बहाने असे पण कामं करू शकतात. आजकाल तर म्हणे AIचा जमाना आहे, कोणाचं तोंड कोणाला लावून काहीच सांगता येत नाही. पण ऑडिशनला पण जाताना उत्साहित होतो, मी पण उत्साहित होते, काही प्रश्न नाही आहे. आपण म्हणजे आपण ते मनुष्य आहे, तर आपल्याला ते फिलिंग तर राहणारच आहे. पण खूप म्हणजे पूर्ण चौकशी करून जायचं. आता हा एक किस्सा घडला, पण आर्या आर्या यांचा किंवा सुखरूप ते लेकरं वगैरे आले. आणि इकडे एक माझा आता एक किस्सा सांगितलं ना तुम्हाला मी, ते अडल्ट फिल्म बनवायचं त्यांचं ते रॅकेट होतं. पण ते लेकरं घाबरले काय माहीत, त्यांनी घरी सांगितलं की काय, तर मग त्यांचे पॅरेंट्स वगैरे आले, खूप खूप दंगा म्हणजे खूप हे झालं तिथे. मग ते पळाले वगैरे, असं खूप इश्यू झालेला होता. तर म्हणजे आम्हाला सांगणाऱ्यांनी सांगितली, पण ती रिअल घटना होती. त्याचे त्याचे जे होते म्हणजे काय म्हणजे त्याले साक्षीदार, त्यांनी पण सांगितलं हो म्हणे असं जायचं, म्हणजे आम्हालाही सांगितलं होतं. कारण कसं ते मी नवीन नवीन थोडीशी फेमस वगैरे झाली होती, सगळ्यांनी बघ आम्हाला आम्हाला अलर्ट केलं होतं की सारंग भाऊ म्हणे असे वगैरे कॉल आले तर त्यानेच जायचं म्हणे, असं एकदम जायचंच नाही म्हणे, कोणाच्या थ्रू आलं आपल्या जवळच्या व्यक्तीच्या थ्रू तर वेगळी गोष्ट म्हणे. तर बस माझा सांगण्याचा उद्देश एवढाच होता की सावध राहायचं, सावध राहा. म्हणजे हे ऑडिशन वॉडिशन आजकाल कसं झालं आहे, टीव्हीत आजकाल रील स्टार असो, जे फेमस झाले त्या लोकांना बोलवतातच, काही नवीन गोष्ट राहिली नाही आहे ते आता. पण आजकाल तुम्हाला मी सांगतो, हे सगळेजण हे पण आता इंडस्ट्रीतले लोक रील्सवर यूट्यूबवर आलेले आहे. समजलं ना माझं म्हणण्याचा उद्देश? तर आपलं बॉलिवूड हेच आहे, मोबाईल फोन हे ते बस याच्यातच करायचं मस्त छानपैकी कन्सिस्टन्सीने. पण जर आला कॉल इकडून इंडस्ट्रीमधून, पण कोणाच्या थ्रू जायचं, एकदम नाही जायचं भडभड काय. आणि बस मला हेच सांगायचं होतं. आज मी ते न्यूज 2 दिवसापासून चालू होतं की 2 दिवसापासून नाही, कालपासूनच मी पाहून राहिली होती. म्हटलं चला तुम्हाला, मला पण ती गोष्ट आठवली, मला असं वाटलं बा चला बा आपल्या यूट्यूब फॅमिलीला शेअर करा. सतर्क राहा, सावधान राहा, बस माझं एवढं सांगणं होतं. आणि मी पण सावध राहणारच आहे, मी पण खूप हरिकलाल आहे. सांगण्याचा उद्देश आहे की बा ऑडिशनसाठी कॉल आला, कशाहीसाठी कॉल आला तर खूप चौकशी करून खूप याने जायचं, एकटं नाही जायचं, दुकटं नाही जायचं, चांगला ग्रुप घेऊन जायचं. तर असो, चला आजचा होता एवढाच व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.